मी एकोणीस वर्ष शहरात नगरसेविका म्हणून कार्यरत आहे. त्या अनुभवाच्या जोरावरच जनतेकडे जाते. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून जनता मला मतपेटीतून आशीर्वाद देईल असा विश्वास ठाकरे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजा करलकर यांनी व्यक्त केला आहे.
धन्यवाद. मी पूजा प्रमोद करलकर. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने मला नगराध्यक्षाची उमेदवारी दिलेली आहे आणि ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवसापासून आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. उत्तम प्रसिद्ध प्रतिसाद लोकांचा मिळत आहेत. लोक म्हणतात की तुम्हाला आम्ही पूर्वीपासून ओळखतच आहोत आणि आम्हाला आम्ही आजपर्यंत हेच ऐकत होतो की पूजा करलकरने आपल्या प्रभागात विकास कामे भरपूर केलेली आहेत. त्यामुळे आम्हाला असं वाटत होतं की आम आमच्या इथे ह्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर खूप बरं होईल. त्यामुळे लोक म्हणतात बरं, खूप चांग चांगलं झालेलं आहे, तुम्हाला आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने नगराध्यक्षपदाची उमेदवारी देऊन आम खरं तर आम आम्हालाच सहकार्य केलेलं आहे, जेणेकरून आम तुमच्या प्रभागात जसा तुम्ही तुमचा विकास केलेला आहे तुमच्या प्रभागाचा, तसाच आता मालवण शहराचा पण विकास तुमच्या सहकार्याने होईल ह्याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. गेली एकोणीस वर्ष मी नगरसेविका म्हणून मालवण शहरात काम करत आहे. हे काम करत असताना मी माझ्या वॉर्डमध्ये पण विकास कामे केलेली आहेत आणि मला मला खात्री आहे की आज लोकांचा पूर्णपणे कल हा सुशिक्षित उमेदवार आणि काम करण्याची त्याची जी काय हातोटी आहे त्या त्याच्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे. लोकांचं आज असं म्हणणं आहे की आम्हाला काम करणारा उमेदवार हवा आहे, जेणेकरून आम उमेदवार असा असला पाहिजे की आम्हाला वाट पाहिजे तिथे तो उपलब्ध असेल आणि आम्ही फोन एका फोन कॉलवर ते आम्हाला उपलब्ध होतील. गेली एकोणीस वर्षे मी हे करत असताना माझ्या नजरेसमोर आलेली प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट म्हणजे अशी की सध्या मालवण शहरात मोकाट जनावरे आणि भटक्या कुत्र्यांचा खूपच प्रादुर्भाव झालेला आहे. आमचं पुढचं अगदी महत्त्वाचं काम असेल तर ते हा हे काम असेल आणि आम्ही ह्याच्यावर उपाययोजना करून ते काम आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. याच्या अगोदर मी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. खरं तर मी आता मला उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. मा माझ्याकडे नगराध्यक्षपदासाठी जे काय क्वालिफिकेशन होते, जी काय योग्यता होती ती माझ्याकडे होती, पण परंतु ती फक्त माझ्याकडे आहे ह्याचं टॅलेंट फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेनेच हेरलं आणि मला आज नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. त्याबद्दल मी माझे न राजकारणातले गुरु नितीन साहेब नितीनजी वाळके साहेब, माजी आमदार वैभवजी नाईक साहेब, माजी खासदार राव राऊत साहेब आणि शिवसे बाळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे स सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची मी खूप ऋणी आहे. कारण ज्या दिवशी माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेने घोषित केलं त्या दिवशी त्यांची एक प्रेस मीटिंग घेतली घेण्यात आली त्या सर्व उमेदवारांची आणि त्या त्या प्रेस मीटिंगला मलाही बोलवण्यात आलं आणि मी पहिल्यांदाच जेव्हा प्रवेश केला तेव्हा मी त्यांना विचारलं त्यांच्या मीटिंगमध्ये की मी उमेदवार म्हणून आपल्याला योग अपेक्षित आहे का, तर त्यांनी उठून माझं स्वागत केलं टाळ्यांच्या गजरात. त्या त्याच्याबद्दल मी त्या सर्वांची ऋणी आहे. आणि खरं तर मला राजकारणात वाळके साहेबांनीच आणलं आणि मी कुठे जायचं, कुठल्या पक्षात जायचं, कुठल्या पक्षाने मला उमेदवारी द्यायची ह्या ह्याचा निर्णय जरी माझा स्वतःचा असला तरी मला त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन वाळके साहेबांनी दिलेलं आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला दोन हजार सोळामध्ये बी जे पी आणि शिवसेना अशी आमची युती होती, तेव्हा पण बी जे पीने असंच सांगितलं होतं की आम्हाला विनिंग उमेदवार पाहिजे आणि मला तिथे वाळके साहेबांनी तिथली मला उमेदवारी जाहीर केली होती. आता पण असंच झालं की आता मला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांची शतशः ऋणी आहे. आणि ह्या ह्या उमेदवारी देऊन मी मा मी आणि माझे सर्व सहकारी वीसच्या वीस उमेदवार आम्ही प्रचंड बहुमताने विजयी होऊ अशी आज प्रचार करताना आम्हाला दिसत असलेली एक आनंदाची बातमी आहे ती.